नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज अठ्ठावीस जुलै आहे. संपूर्ण Maharashtra त पुढच्या चोवीस तासात कोणत्या भागात मुसळधार, अतिमुसळधार, अतिवृष्टीसारखा पाऊस होणार आहे या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सॅटेलाईट इमेजमध्ये आपण पाहू शकता सध्या Maharashtra मध्ये काही भागात मुसळधार पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत आणि पुढच्या चोवीस तासांमध्ये जबरदस्त पाऊस आपल्याला Maharashtra तील काही भागांमध्ये पाहायला भेटणार आहे. उर्वरित Maharashtra च्या भागात आज खास करून जबरदस्त पाऊस होणार आहे. यामध्ये विदर्भाचा भाग असणार आहे. विदर्भातील पूर्वी भागांमध्ये आज जोरदार मुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस पाहायला भेटू शकते. कोकण किनारपट्टीचा भागात आज दिवसभरात मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. नेमकं काय अपडेट्स आहेत आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर छत्तीसगडच्या भागामध्ये बनलेला आहे. तसंच इकडून मान्सूनी ट्रफ सध्या नॉर्मल आपल्या पोझिशनवर बनलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये सध्या कोणत्याही भागात हवामान प्रणाली सक्रिय आपल्याला दिसत नाही आहे. मित्रांनो, आपण जर पुढच्या तीन दिवसाचा G F X weather model बघितला तर यामध्ये आपल्याला दिसत आहे पुढच्या चोवीस तासांमध्ये विदर्भात अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये अतिवृष्टीसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो काही भाग आहे या भागात पुढच्या चोवीस तासात नागरिकांना सतर्क राहावे, कारण या भागात मुसळधार अतिमुसळधार पाऊस होऊ शकते आणि या भागात नदी नाल्यांना पूर येऊ शकते. तर यामुळे आपला जीव धोक्यात टाकण्याची गरज नाही आहे. कोणत्याही भागामध्ये सतर्क राहण्याची गरज या भागांमध्ये आपल्याला पुढच्या चोवीस तासांमध्ये दिसत आहे. अमरावतीच्या भागातही पुढच्या चोवीस तासात मुसळधार पाऊस हजेरी लावू शकते. जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिकच्या आसपास काही भागात मुसळधार पाऊस होऊ शकते. तसंच इकडे कोकण किनारपट्टीच्या भागातही पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकते. घाटमाथ्याच्या भागातही मुसळधार पाऊस होऊ शकते. पुणे आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पुढच्या चोवीस तासांमध्ये हजेरी लावू शकतात. कोल्हापूरच्या भागातही पुढच्या चोवीस तासांमध्ये खास करून घाटमाथ्याच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस पडू शकते. पुढच्या चोवीस तासांमध्ये अशी स्थिती आपल्या राज्यामध्ये असणार आहे. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपली स्थिती राज्यामध्ये कशी असणार आहे या संदर्भातली जर तुम्हाला माहिती दिली तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये राज्यातून पावसाचा जोर ओसरणार आहे आणि सर्वत्र पाऊस राज्यातून कमी होणार आहे आणि त्यानंतर राज्यामध्ये विखुरल्या स्वरूपात मेघगर्जनेसोबत पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. अशी शक्यता विदर्भ, मराठवाडा, मध्य Maharashtra संपूर्ण भागामध्ये असणार आहे. मेघगर्जनेसोबत हा पाऊस येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कायम होणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये <coughs> आपल्याला काही भागात पाऊस पाहायला भेटू शकते आणि काही भागात जोरदार पाऊस खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये सततधार पावसाची आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच आपण येणाऱ्या मंगळवारच्या दिवशीचा हवामान तुम्हाला सांगितलं तर मंगळवारच्या दिवशी परत विदर्भात पाऊस वाढू शकते आणि विदर्भात पावसाची शक्यता अधिक दिसत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते. तसंच अमरावती आणि इकडे आसपास वर्ध्याचा काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी राज्यभरावर विखुरल्या स्वरूपात मेघगर्जनेसोबत पाऊस होणार आहे. स्थानिक वातावरण तयार होऊन अशी परिस्थिती राज्यामध्ये दिसत आहे. सर्वत्र पाऊस होणार नाही आहे आणि पावसाचा जोर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासानंतर कमी होण्याची आणखी शक्यता दिसत आहे. तसंच कोकण किनारपट्टीमध्ये सततधार पावसाची सुरू असणार आहे. जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या एकतीस तारखेबद्दल तुम्हाला माहिती दिली तर एकतीस तारखेपासून विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे आणि एक तारखेनंतर विदर्भात जबरदस्त पाऊस आपल्याला पाहायला असे भेटू शकते, असे G F X weather model आपल्याला दाखवत आहेत. कोकण किनारपट्टीमध्ये सततधार पाऊस सुरू होणार आहे आणि विदर्भात एक तारखेच्या दरम्यान मुसळधार पाऊस होऊ शकते. एकतीस तारखेला आपल्याला स्थिती दिसत आहे की विदर्भात पाऊस कमी आहे, पण जसं आपण G F X weather model एक तारखेचा बघितला तर आपल्याला जबरदस्त पाऊस विदर्भाच्या भागामध्ये येणाऱ्या एक तारखेला पाहायला भेटू शकते. या मॉडेलमध्ये आपण पाहू शकता विदर्भात अतिवृष्टी होऊ शकते. यामध्ये विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा भागाचा समावेश असणार आहे. या भागात अतिवृष्टी होऊ शकते आणि या भागात खूप जास्त पाऊस हजेरी लावू शकते. शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस या भागात येणाऱ्या एक तारखेपासून पाहायला भेटू शकते. सध्याच्या या अपडेटमध्ये आपल्याला असं दिसून येत आहे की एक तारखेपासून अशी परिस्थिती बनू शकते. यामध्ये बदल पण घडू शकतात. तर नक्कीच आपण या चॅनलवर तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये अपडेट्स देणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या काळातली I am D नागपूरद्वारा प्रकाशित जर आपण रडार इमेज बघितली तर यामध्ये तुम्ही स्पष्ट रूपात पाहू शकता, जशी की शक्यता आहे की नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात आज अतिवृष्टीसारखा पाऊस होणार आहे. अशी परिस्थिती सारखे आपल्याला ढगं आपल्या या भागामध्ये दिसत आहेत. सध्या उमरेड आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देणारे ढगं दिसत आहे. वर्ध्यातील अनेक भागांमध्ये पाऊस होत आहे. हिंगणघाट, इकडे पुलगाव या भागात जबरदस्त पावसाचे ढगं आपल्याला सकाळपासून पाहायला भेटत आहे. तिकडे भंडाऱ्याच्या भागातही सकाळपासूनच मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. इकडे जर आपण तुमसर आणि पवनीचा आसपासचा भाग बघितला तर जबरदस्त पाऊस होता या भागामध्ये. पुढच्या काही तासांमध्ये हे ढगं इकडे आपल्याला नागपूरचा अधिकांश भागांमध्ये पाहायला भेटू शकतात आणि उत्तर नागपूरच्या भागामध्ये हलक्या पावसाची सरी पुढच्या काही तासांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकतात. इकडे चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळच्या भागातही पाऊस देणारे ढगं दिसत आहेत आणि नागपूरच्या दक्षिण भागांमध्ये सध्याच्या काळात मुसळधार पावसाचे ढगं आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांमध्ये राज्यात काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस होऊ शकते अशी शक्यता इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिमच्या भागांमध्ये दिसत आहे. या भागातील नागरिक सतर्क राहावे, कारण या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस पुढच्या चोवीस तासांमध्ये होऊ शकते असे G F X weather model आपल्याला दाखवत आहेत. इकडे नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते. नाशिकच्या भागातही विखुरल्या स्वरूपात एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता अधूनमधून दिसत आहे. तसंच बुलढाणा, अकोला आणि वाशिममध्येही काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता पुढच्या चोवीस तासांमध्ये दिसत आहे. बाकी जर आपण कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडे जर आपण कोल्हापूरचा भाग बघितला तर या भागात पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. या भागात आधीच खूप जास्त पाऊस झालेला आहे आणि या भागातील नागरिक त्रस्त झालेले आहेत पावसामुळे. तर आता पुढच्या चोवीस तासांमध्ये सुद्धा या भागात सतर्क राहण्याची गरज आहे. आधीच इकडे सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरच्या भागामध्ये नद्या सीमा पातळीपेक्षा ओलांडून वाहत आहेत आणि धरणातून खूप जास्त प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे. कोल्हापूर आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सतर्क राहण्याची सध्या गरज आहे, कारण पुढच्या चोवीस तासांमध्ये कोल्हापूर आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये पावसाची संततधार सुरू असणार आहे. तसंच इकडे सांगली, सातारा, पुणे, नगर, इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव, लातूर आणि सोलापूरच्या भागात विखुरल्या स्वरूपात पावसाचे मेघगर्जनेसोबत सरी पाहायला भेटू शकतात. पुणे आणि त्याच्या आसपासचा चिंचणी पिंपळच्या भागाच्या आसपास आज पा काही भागात काही प्रमाणात जोरदार पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. दिवसभरात मुसळधार पाऊससुद्धा पुण्याच्या आसपास भागामध्ये पाहायला भेटू शकते. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.